कधी कधी आपणाला वाटतं की आपण अजूनही त्याच व्यक्तीवर प्रेम करत आहे, पण खरंच तसं असतं का? ज्या माणसाशी आपण बोलायचो, हसायचो, भांडायचो, पण आज तो माणूस आपल्या आयुष्यात नसतो, पण तरीसुद्धा आपलं मन त्याच्याकडेच जातं, कारण तो माणूस आपल्या आयुष्यात नसतो तर त्याच्या आठवणी आपल्या आयुष्यात असतात. ती एक स्माईल, तो एक मॅसेज, तो एक व्हॉइस कॉल, ह्याच आठवणी आपल्यामध्ये त्या माणसामध्ये अडकून ठेवण्याचं काम करतात. जर तो माणूस आपल्या आयुष्यात परत आला आणि तो पूर्वीसारखा नसेल तर आपणाला समजेल की आपण त्या माणसावर नाही तर त्याच्या आठवणीवर प्रेम करत होतो. खरं सांगायचं झालं तर प्रेम हे सुंदर असतं, पण त्या प्रेमाच्या आठवणी आपणाला खूप वेदना देतात. मित्रांनो, तुमचं मत काय आहे की आपण त्या माणसावर प्रेम करत होतो की त्याच्या आठवणीवर प्रेम करतोय, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.